चार जून दोन हजार पंचवीस रोजी संध्याकाळी पाच ते सहा वाजताची वेळ. आर सी बीने अठरा वर्षानंतर I P एलची ट्रॉफी जिंकल्याचा आनंद बेंगळुरू शहरात ओसंडून वाहत होता. चिन्नास्वामी स्टेडियम बाहेर लाखो चाहते आपल्या लाडक्या विराट कोहली आणि त्यांच्या संघाची एक झलक पाहण्यासाठी वेडे झाले होते. पण याच उत्साहाच्या भरात जे काही घडलं ते माणुसकीला कलंक लावणारं होतं. स्टेडियमच्या एका बाजूला लोकांचे श्वास कोंडत होते, किंकाळ्या घुमत होत्या, लोक चिरडले जात होते, आयुष्य विखुरली जात होती, अक्षरशः मृत्यूचं तांडव सुरू होतं. पण या स्टेडियमच्या भिंतीच्या दुसऱ्या बाजूला विजयाचा जल्लोष सुरू होता. मुख्यमंत्री महोदयांसोबत रंगारंग कार्यक्रम सुरू होते, टाळ्यांचा गडगडाट होता आणि अठरा वर्षानंतर मिळालेल्या ट्रॉफीचा आनंद साजरा केला जात होता. आर सी बीच्या जर्सीचा लाल रंग बाहेर रक्ताच्या थारोळ्यात मिसळत होता, पण आत तोच रंग विजयाच्या धुंदीत न्हावून निघाला होता. इथे प्रश्न उभा राहतो की एक ट्रॉफी अकरा निष्पाप जीवापेक्षा जास्त मौल्यवान असू शकते का? इतकी मौल्यवान की निरागस लोकांच्या जीवावरही तिचा जल्लोष साजरा केला जावा? एखादा विजय इतका मोठा असू शकतो का की मरणाऱ्या लोकांच्या किंकाळ्या त्यांच्यासमोर फिका पडाव्यात? माणूस इतका असंवेदनशील कसा काय होऊ शकतो की बाहेर लोक मरत असतानाही जल्लोष सुरूच राहील असं तो म्हणू शकेल? हा प्रश्न कर्नाटक सरकारला आहे, आयोजकांना आहे, आर सी बीच्या खेळाडूला आहे आणि त्या प्रत्येक व्यक्तीला ज्याने या दुर्घटनेकडे पूर्ण दुर्लक्ष करून जल्लोषाला प्राधान्य दिलं आहे. हा प्रश्न आज त्या समाजालाही आहे जो चाहत्यांच्या उत्साहाचा फायदा घेतो पण त्याच्या जीवाची किंमत विसरतो. गर्दी अनियंत्रित झाली, चेंगराचेंगरी झाली, लोक एकमेकांवरती पडू लागले. चिन्नास्वामी स्टेडियमच्या भिंतीने त्या दिवशी दोन जगांना, दोन भारतांना विभागले. एका बाजूला शोककळा पसरली होती तर दुसऱ्या बाजूला टाळ्यांचा कडकडाट आणि ट्रॉफीची चमक होती. प्रश्न हा आहे की आयोजकांना या दुर्घटनेची खबर नव्हती? खेळाडूंना माहिती नव्हतं का की बाहेर लोक मरत आहेत? राजकारण्यांना माहिती नव्हतं का लोकांचे जीव जात आहेत? आणि जर माहिती होतं तर मग जल्लोष का थांबला नाही? घटनेची माहिती मिळाल्यानंतर नेते गप्पपणे निघून का गेले, पण जल्लोषाचा तमाशा मात्र सुरूच राहिला? संवेदना इतक्या स्वस्त झाल्या आहेत का की तोंडातून एक शब्दही निघाला नाही? अकरा जीवांची किंमत इतकी स्वस्त झाली आहे का की जल्लोष थांबवण्याची गरज कधीच वाटली नाही? सामान्य माणसाचा जीव म्हणजे एक आकडा. खरं सांगायचं तर बऱ्याचदा असं वाटतं की या देशात सामान्य माणसाचा मृत्यू फक्त एक आकडा आहे. सरकार कुणाचाही असो, जीवाला काही किंमतच नाही. मरणारे लोक बेनाम गुमनाम असतात आणि इतके मेले तितके मेले, याची चूक त्याची चूक, यातच सारं संपून जातं. कधीच कोणताही धडा घेत नाही. प्रयागराजमध्ये सुद्धा असंच, अल्लू अर्जुनच्या चित्रपटाच्या प्रदर्शनावेळी मात्रही असंच, आणि आता बेंगळुरूमधील सुद्धा ही घटना. इथे लोक आरोप प्रत्यारोप करतील पण कोणी याचा उल्लेख करणार नाही की मरणारे फक्त आकडे नव्हते तर ती माणसं सुद्धा होती. आर सी बीच्या जल्लोषात चेंगराचेंगरी झाली हे सर्वांना माहीत आहे, पण का झाली हे कोणालाच माहीत नाही. चेंगराचेंगरीत लोक मेले हे सर्वांना माहीत आहे, पण का मेले हे कोणालाच माहीत नाही. अठरा वर्षानंतर विजयामुळे जास्त गर्दी येणार हे सर्वांना माहिती होतं, पण व्यवस्था का केली नाही हे कोणालाच माहीत नाही.
चेंगराचेंगरी थांबवण्याची जबाबदारी पोलीस प्रशासनाची, सरकारची होती, पण चेंगराचेंगरी का थांबली नाही? पोलीस प्रशासन काय करत होतं? सरकार, खेळाडू, आयोजक इतके असंवेदनशील का होते हे कोणालाच माहीत नाही. चेंगराचेंगरीत लोक मेले हे सर्वांना माहीत आहे, पण जल्लोष का थांबला नाही हे कोणाला माहीत नाही. हे प्रश्न सरकारवर उठतील, आयोजकांवरती उठतील, आर सी बीवरती उठतील, कारण त्यांनी दुर्घटनेच्या वेळी जल्लोषाला प्राधान्य दिलं. या दुर्घटनेनं केवळ बेंगलोरलाच नाही तर संपूर्ण देशाला हादरवून टाकलं आहे. ही एक चेतावणी आहे. उत्साहाचा आदर करा, पण जीवाची किंमतही समजा. ट्रॉफी येत जात राहतील, पण ज्यांचे जीव गेले आहेत ते परत कधीच नाही येणार. आज जे नाहीत त्यांच्या कुटुंबियांना जाऊन विचारा, ज्यांचे कुटुंबीय मेले आहेत ते जीव परत येणार नाहीत. आणि जर आपण मृत्यूला एक तथाकथित दुर्दैवी घटना म्हणून विसरून गेलो तर लक्षात ठेवा, उद्या हे दुसऱ्या शहरात घडेल, दुसऱ्या भिंतीमागे असेच मृत्यू पसरले असतील आणि कदाचित पुढचा मृतदेह तुमचा किंवा तुमच्या कोणा प्रिय व्यक्तीचाही असेल. भारत मला अनेकदा खूप विचित्र देश वाटतो. या देशात जल्लोषाची भूक रक्ताची तहान बनली आहे. या देशात काहीही असो, प्रत्येक गोष्टीचा तमाशा बनवला जातो. ट्रॉफीची चमक मृतदेहांवरती भारी पडली. आपली संवेदनशीलता इतकी मेली आहे का? आपण इतके खाली उतरलो आहोत का की ट्रॉफीची चमक मृतदेहांच्या किंकाळ्यावरती दाबून टाकेल? अकरा लोक मेले आहेत तरीही मृत्यू आपल्याला हादरवून टाकत नाही. हे आर सी बीच्या विजयाचे सेलिब्रेशन नव्हते, माफ करा, ही आपल्या संवेदनांची अंत्ययात्रा होती. जबाबदारी कोणाची? कोणाचीच नाही. अनेक लोक अजूनही प्लेयर्सची काय चूक आहे, आयोजकांची काय चूक आहे, मुख्यमंत्र्यांची काय चूक आहे असे प्रश्न विचारत आहेत. ते म्हणतात की गर्दी वाढली होती, आमची जबाबदारी थोडीच होती. अरे बाबांनो, जबाबदारी नव्हती पण संवेदनशीलता तर असायला हवी होती. तुमच्या भिंतीच्या पलीकडे लोक मेले पडले आहेत, मृतदेह पडले आहेत आणि तुम्ही आत जल्लोष करत आहात, ट्रॉफी फिरवत आहात, शोकाच्या केंकाळ्याकडे दुर्लक्ष करत आहात. I P एलचे अध्यक्ष आपली जबाबदारी झटकतात, मुख्यमंत्रीही आपली जबाबदारी झटकतात. भारताने यापूर्वीही अनेक मोठे जल्लोष पाहिले आहेत, पण त्यावेळी व्यवस्था केली गेली होती. जर तुमच्या प्रशासनाच्या कुवतीबाहेर होतं तर मग कार्यक्रम का आयोजित करता? लोकांना मारायला? हे मृत्यू कोणत्याही सरकारची विफलता नसून व्यवस्थेचं पतन होतं, जे लोकांच्या जीवापेक्षा फोटो काढण्याला, श्रेय घेण्याला, वोट बँक मिळवण्याला किंवा जल्लोष साजरा करण्याला प्राधान्य देत होतं. म्हणूनच आम्ही म्हणतो की या देशात जल्लोष साजरा होत राहील, मृत्यू काय आहे होऊ दे, होत राहतील. तुम्ही ह्या घटनेबद्दल काय विचार करता? तुम्हाला काय वाटतं? याला जबाबदार कोण आहे आणि असे प्रसंग टाळण्यासाठी काय उपाययोजना केल्या पाहिजेत? कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.